तरी म्हणजे देवाची पूजा करत असताना जे उपचार आपण देवाला अर्पण करतो ते उपचार मंत्र बोलून देवाला अर्पण केले पाहिजे. त्या उपचाराचं नाव घेणारा मंत्र जरी आपला पाठ नसेल तरी देवाला विषय करणारे मंत्र आपले पाठ असतात. उदाहरणार्थ रामकृष्ण हरी. एखाद्याला देवाला फुल फुलं व्हायची आहे, देवाला फुल व्हायचं असेल तर ते पौराणिक मंत्र आहेत, वैदिक मंत्र आहे. तेव्हा हे देवाला फुलं वाहत असताना माल्यादीनी सुगंधीनी मालत्यादीनी वै प्रभो मया हृतानी पुष्पाणी कृपया प्रतिगृह्यताम. आता हे काय सगळ्यांचंच पाठ असेल का? नाही. म्हणून काय देवाला फुलंच वाहू नयेत का? देवाची पूजा करायची आहे, फुलं व्हायची, पण देवाला फुलं वाहणारा मंत्र माझा पाठ नाही, मग मी काय केलं पाहिजे? नाम मंत्रेण समाचरे राम कृष्ण हरी पुष्पाणी समर्पयामी, तरी पण ते देवाचं पूजनच होत आहे असं शास्त्राचं विधान आहे. विठ्ठला विठ्ठला. आता इथपर्यंत आपल्याला ऐकायला बरं वाटलं, पण नाममंत्रानं सुद्धा देवाला वाहिली जाणारी फुलं देवाच्या पायावर कोणत्या सामर्थ्यानं जातात इथं आपल्याला कळत नाही महाराज. देवाला वाहिली जाणारी फुलं मंत्र येत नाही म्हणून नाममंत्राच्या द्वारा आपण देवाच्या पायावरती अर्पण करतो, पण ती देवाच्या पायावर गेलेली फुलं देवानं स्वीकारली की नाही स्वीकारली इथपर्यंत वाट बघत बसतो का आपण? गरज नाही, घ्यायची असेल तर घे, चाललो, टाइम नाही, ड्युटीवर जायचं. हे आपल्याकडनं होतं. तुकोबारायांना हे जाणवलं आणि म्हणून तुकोबाराया सलगीचा शब्द वापरण्यासाठी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
असो मंत्रहीन क्रिया, असो मंत्रहीन क्रिया, असो मंत्रहीन.